सोळा डिसेंबर एकोणावीसशे एकाहत्तर ही तीच ऐतिहासिक तारीख आहे ज्या दिवशी भारताने पाकिस्तानचा केवळ पराभवच केला नाही, तर त्याला दोन भागांमध्ये विभागलं. यातला एक भाग म्हणजे सध्याचा pakistan आणि दुसरा बांगलादेश. या युद्धात तब्बल त्र्याण्णव हजार पाकिस्तानी सैनिकांनी भारतीय सेनेसमोर शरणागती पत्करली होती. भारताने मोठ्या मनाने या कैद्यांना माफ केलं आणि काही महिन्यात परत त्यांना त्यांच्या देशात पाठवलं. पण पाकिस्तानने मात्र हीच भव्य मनाची भूमिका घेतली नाही. भारताचे चोपन्न जवान त्या युद्धानंतर बेपत्ता झाले आणि आजतागायत त्यांचा ठाव ठिकाणा मिळालेला नाही. पाकिस्तानने यावर कधी स्पष्ट उत्तर दिलं नाही. हे जवान पुढे मिसिंग चोपन्न म्हणून ओळखले जाऊ लागले, जे आजही आपल्या मातृभूमीकडे परतण्याची वाट बघत आहेत आणि त्यांच्याबद्दल आज आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी काजल भालेराव आणि तुम्ही बघताय Vishaych Bhari. मंडळी, या चोपन्न जणांना आजही भारत जिंदा शहीद म्हणून ओळखतो. एकोणावीसशे एकाहत्तरच्या भारत पाक युद्धानंतर भारतीय लष्कर आणि हवाई दलाचे एकूण चोपन्न जवान बेपत्ता किंवा युद्धात मृत घोषित करण्यात आले होते. मात्र असं सांगितलं जातं की हे सर्व जवान प्रत्यक्षात अजूनही जिवंत आहेत आणि पाकिस्तानमधील विविध जेलमध्ये बंद आहेत. यामध्ये तीस लष्करातील आणि चोवीस हवाई दलातील जवान होते, ज्यांना वेस्टर्न फ्रंटवर लढाई दरम्यान पकडलं गेलं. शिमला करारानंतर भारताने त्र्याण्णव हजार पाकिस्तानी सैनिकांना परत पाठवलं, पण या चोपन्न भारतीय कैद्यांसाठी पाकिस्तानने काहीच केलं नाही आणि भारत सरकारकडूनही यावर कोणतीही ठोस कृती झालेली नाही. एम डी पी आर एच्या सदस्य सिमी वराईच सांगतात की युद्ध कैद्यांबाबत देशात वेगवेगळ्या संज्ञा आहेत. काही कैदी परदेशात असतात. बऱ्याच वेळा सरकारकडून पहिलं पत्र येतं की सैनिक मिसिंग इन ॲक्शन आहे. नंतर दुसऱ्या पत्रात सांगतात की तो किल्ड इन ॲक्शन आहे, पण नेमकं काय झालंय, कसा मृत्यू झाला याची माहिती दिली जात नाही. या जवानांना शोधण्याचा सरकारने अजून तरी प्रयत्न केलेला नाही. सोबतच ते खरंच शहीद झाले असतील तर त्यांचे मृतदेह परत आणण्याचा काही प्रयत्न झालेला नाही. या प्रकरणात दोन हृदयस्पर्शी कहाण्या आहेत. यातली एक आहे मेजर कवलजीत सिंग यांची आणि दुसरी आहे मेजर अशोक पुरी यांची. मेजर कवलजीत सिंग जे एका हाताने लढले, त्यांनी फिरोजपूर वाचवला. युद्धात बेपत्ता झाल्यानंतर बारा वर्षांनी त्यांच्या पत्नीला एक पत्र मिळालं होतं, ज्यात त्यांनी पाकिस्तानात जेलमध्ये असल्याची आणि तिथल्या अत्याचारांची माहिती दिली. दुसरीकडे मेजर अशोक सुरी यांनी एकोणीसशे चौऱ्याहत्तरमध्ये जिवंत असल्याचं पत्र घरच्यांना पाठवलं, पण त्यापूर्वी सैन्यानं त्यांना शहीद घोषित केलं होतं. एकोणीसशे पंच्याहत्तरमध्ये आणखी एका पत्रात वीस भारतीय सैनिक जिवंत असून त्यांच्यावर अत्याचार होत असल्याचं नमूद करण्यात आलं होतं. एकोणीसशे चौऱ्याहत्तरमध्ये पाकिस्तानातून मेजर अशोक सुरी यांचं एक पत्र आलं आणि त्यातून ते जिवंत असल्याचं समोर आलं. जरी लष्कराने त्यांना आधीच किल्ड इन ॲक्शन घोषित केलं होतं, तरी पुढे एकोणीसशे पंच्याहत्तरमध्ये कराचीतून आणखी एक पोस्टकार्ड आलं, ज्यात वीस भारतीय सैनिक पाकिस्तानात असल्याची माहिती होती. त्यानंतर अनेक पुरावे समोर आले, जसं की एकोणीसशे ऐंशीमध्ये बीबीसीच्या पत्रकार व्हिक्टोरिया शॉफिल्ड यांच्या पुस्तकात भारतीय युद्ध कैद्यांचा उल्लेख होता.
टाइम मासिकाने एकोणीसशे एकाहत्तरमध्ये एका युद्ध कैद्याचा फोटो छापला होता, जो मेजर ए के घोष यांचा असल्याचा त्यांच्या कुटुंबाचा दावा होता. पाकिस्तानी वर्तमानपत्र आणि रेडिओनेही भारतीय सैनिक तिकडे असल्याची माहिती दिली होती. एकोणीसशे त्र्याऐंशीमध्ये pakistan सरकारने काही बेपत्ता सैनिकांच्या कुटुंबियांना कैद्यांना ओळखण्यासाठी बोलावलं होतं, पण ते सगळं एक नाटक निघालं. दोन हजार बारामध्ये ओमानमध्ये एका भारतीय मिस्त्रीने सांगितलं की त्याला एक शीख व्यक्तीची भेट झाली होती, जो स्वतःला जसपाल सिंग म्हणत होता. त्याचबरोबर ओमानमधील एका कारागृहात चार भारतीय युद्धकैदी असल्याची माहिती मिळाली. भारतीय अधिकाऱ्यांना पाकिस्तानात असलेल्या युद्धकैद्यांची यादी मिळवण्यासाठी तब्बल सात वर्ष लागली. सिमी यांच्या मते एकोणीसशे एकोणऐंशीमध्ये परराष्ट्र मंत्री सुमरेंद्र कंडू यांनी लोकसभेत चाळीस भारतीय सैनिकांची यादी सादर केली होती, ज्यात त्यांना ठेवलेल्या पाकिस्तानी कारागृहांची माहिती दिली होती. नंतर या यादीत आणखी चौदा नावे समाविष्ट करण्यात आली, पण या सर्वांची अचूक स्थिती मात्र अद्यापही स्पष्ट झालेली नाही. एकोणीसशे एकोणनव्वद पर्यंत pakistan सातत्याने दावा करत राहिला की त्यांच्या ताब्यात कोणताही भारतीय युद्धकैदी नाही. मात्र डिसेंबर एकोणीसशे एकोणनव्वदमध्ये इस्लामाबाद येथे तत्कालीन पंतप्रधान बेनझीर भुत्तो आणि राजीव गांधी यांची भेट झाली. त्यावेळी भुत्तो यांनी भारतीय कैद्यांच्या पाकिस्तानात अस्तित्वाला दुजोरा दिला. पण पुढे अनेक वर्षांनी पाकिस्तानचे तत्कालीन राष्ट्रपती परवेज मुशर्रफ यांनी पुन्हा एकदा दावा केला की त्यांच्या देशात एकही भारतीय युद्धकैदी अस्तित्वात नाही. दरम्यान मिसिंग फिफ्टी फोर नावाने ओळखल्या जाणाऱ्या या कैद्यांना भारतात परत आणायची मागणी वारंवार केली जात होती. दोन हजार पंधरामध्ये सर्वोच्च न्यायालयाने केंद्र सरकारला विचारणा केली, जे भारतीय सैनिक युद्धात बेपत्ता झाले किंवा पकडले गेले त्यांचे कुटुंबीय अजूनही त्यांची सुटका व्हावी यासाठी सरकारकडे मागण्या करत होते. संयुक्त राष्ट्र संघ आणि रेड क्रॉस यासारख्या आंतरराष्ट्रीय संस्थांपर्यंत ही तक्रार पोहोचली होती. सिमी वराईच यांनी सांगितलं होतं की मिसिंग फिफ्टी फोर या गटातले सैनिकांचे कुटुंबीय वारंवार सरकारला पत्र, ईमेल पाठवत आहेत, पण अद्याप कोणतीही बैठक झाली नाही. या प्रकरणासाठी वेगळं कोणतंही विभाग सरकारकडे नाही आणि अनेकांना याबद्दल माहितीही नाही. दोन हजार सात मध्ये व्हॉइस एअर चीफने काही सैनिकांच्या नातेवाईकांची भेट घेतली होती. त्यांनी स्पष्ट केलं की जिथं विमान कोसळल्याचं निश्चित आहे अशा केसमध्ये केस बंद करावी, पण जिथं पुरावे आहेत की सैनिक जिवंत पकडले गेले होते तिथं तपास केला पाहिजे. दोन हजार पंधरामध्ये सर्वोच्च न्यायालयात सुरू असलेल्या एका याचिकेमध्ये कारगिलमध्ये पकडलेल्या सौरभ कालियाचा खटला देखील जोडण्यात आलाय. पहिल्या महायुद्धात जवळपास वीस लाख लोक युद्धबंदी झाले होते. भारताकडून युद्धात भाग घेतलेल्या तेराव्या डिव्हिजनच्या नुसार तेरा हजार चारशे ब्याण्णव भारतीय सैनिक बेपत्ता झाले होते किंवा पकडले गेले होते. दुसऱ्या महायुद्धात सदुसष्ट हजार तीनशे चाळीस भारतीय सैनिक युद्धबंदी झाले. यामध्ये सुमारे चाळीस हजार सैनिक जपानमध्ये कैदेत होते. याच युद्धबंदी सैनिकांच्या मदतीने नेताजी सुभाषचंद्र बोस आणि मोहन सिंग यांनी इंडियन नॅशनल आर्मीची स्थापना केली, जिचं उद्दिष्ट इंग्रजांविरुद्ध लढणं होतं. एकोणीसशे सेहेचाळीस मध्ये बातम्यांमधून समजले एका जपानी अधिकाऱ्याला चौदा भारतीय सैनिकांची हत्या केल्यामुळे मृत्यूदंड झाला. काही फोटोमध्ये जपानी सैनिक भारतीय सैनिकांना गोळ्या झाडण्याचा सराव म्हणून वापरत असल्याचंही समोर आलं होतं.
मंडळी, भारताने पाकिस्तानसोबत एकोणीसशे सत्तेचाळीसमध्ये पहिलं युद्ध लढलं. त्यामध्ये एकही भारतीय सैनिक युद्धबंदी झाला नव्हता. एकोणावीसशे बासष्टमध्ये चीनसोबतच्या युद्धात तीन हजार नऊशे बेचाळीस भारतीय सैनिक युद्धबंदी झाले होते आणि एक हजार सहाशे शहाण्णव सैनिक बेपत्ता झाले. एकोणीसशे पासष्टमध्ये एअर मार्शल के नंदा करिअप्पा आठ आठवडे पाकिस्तानच्या कैदेत होते. एकोणीसशे एकाहत्तरच्या युद्धात सुमारे सहाशे भारतीय सैनिकांना पाकिस्तानने कैद केलं होतं. यात सोळा हवाई दलाचे पायलट सुद्धा होते. एकोणीसशे नव्याण्णवच्या कारगिल युद्धात ग्रुप कॅप्टन कंबापती नचिकेता आणि स्क्वॉड्रन लीडर अजय अहुजा पाकिस्तानने पकडले होते. नचिकेता यांना आठ दिवसांनी सोडण्यात आलं, पण अजय अहुजा यांचा थेट मृतदेहच परत मिळाला. त्यावेळी एल ओ सीवर पाकिस्तानने पाच जवानांना अटक केली होती आणि त्यांच्यावर प्रचंड अत्याचार झाले होते. आता ही सगळी घटना बघता एका सैनिकाचं आयुष्य किती अवघड असतं हे सहज दिसून येतं आणि म्हणूनच ही सैन्याची वर्दी अंगावर मिरवायला जी हिंमत लागते ती सामान्य लोकांच्यात नसते आणि म्हणूनच सैनिक असामान्य असतो. पण या सगळ्यांबद्दल तुमचं काय मत आहे कमेंट करून नक्की सांगा. सोबतच Vishaych Bhariला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.